नमस्कार, अ, माझं नाव प्रणिता. माझ्या अ, चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, आज म्हणजे आपला जो स्पेशल एपिसोड आहे, जो आपला स्पेशल ब्लॉग आहे, तो आहे की सर्वप्रथम केसांची निगा कशी राखावी. तुमचे जर लांब केस असतील, शॉर्ट केस असतील, तर ते कोणत्याही केसांसाठी सर्व जे आहे रूल्स हे ॲप्लिकेबल सेम असतात. तर ते कसे आपण फॉलो करायचे, कशा प्रकारे ते करता करता आपण आपले केस कसे अ, स्वच्छ ठेवायचे, कसे त्याची निगा राखायची, कसे त्यांना पोषण मिळू शकतं, या सर्वांवरती आज आपला व्हिडिओ होणार आहे. तर सर्वप्रथम आपण कसं प्रथम सर्वप्रथम अ, केस कशी धुवायची आणि केस धुतानाचा जो पॅटर्न कसा तुम्ही कसे स्टेप बाय स्टेप फॉलो करायचा. तर अ, पहिल्यांदा तुम्ही केस वॉश करायचा. केस धुवायच्या एक ते दोन किमान तास तुम्ही केसांना ऑइलिंग करून ठेवायची आणि म्हणजे केसांच्या मुळाशी तुम्ही तेल लावायचं. ते तुम्ही कोणतंही घ्या, ॲज पर your choice. तुम्ही कोकोनट ऑइल घ्या, बदाम घ्या, कोणतंही कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता. तर अ, मी तर युजली कोकोनट ऑइल प्रिफर करते, कारण की लहानपणापासून माझे जे एवढे मोठे केस आहेत तर ते माझ्या आईने अ, जे आहे ते कोकोनट ऑइल लावून लावून चंपी करून करूनच टिकवले आहेत. आणि अ, हे जे आहे ते काळेभोर केस आहेत. मी कधीही अजूनपर्यंत त्याला कलर केला नाही, टचवूड. तर अ, हे जे आहे हे कोकोनटमुळेच आहे, ठीक आहे. सो तुम्ही पहिल्यांदा जेव्हा अंघोळीला जाल तर अंघोळीला जायच्या आधी ॲटलिस्ट एक ते दोन तास आधी तुम्ही त्यातला हेअर ऑइल करा, ऑइलिंग करा. कोणतंही तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला ॲज पर चॉईस ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा अंघोळीला जाल तेव्हा जे पाणी असतं ते कोमट घ्या, गरम पाण्याने अंघोळ करू नका सहसा, अ, कारण की अ, ज- अ, म्हणजे केसांसाठी प्लस तुमच्या जे अ, अ, काय बोलतात hair hair as well as तुमचे चीक्स, तुमचा फेस, त्यासाठी सुद्धा ते हार्मफुल आहे. अ, कमीत कमी म्हणजे अ, गरम आणि थंड असं जे मिक्सचर असतं, या टाईपचं जे पाणी असतं, कोमट पाणी, ते तुम्ही यूज करा. तर त्याच्यामुळे कसं होतं, तुमचे जे केस आहेत ना ते हे तुटत नाहीत. त्यांना बोलतात ना की ते मजबूत, जे मजबूतपणा असतो टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला त्या प्रकारचं पाणी यूज करावं लागेल. सो तुम्ही तसं पाणी यूज करा जे कोमट असेल. त्याच्यानंतर तुम्ही कसं शॅम्पू अप्लाय करायचा. युजली मी काय करायची पहिल्यांदा की मी शॅम्पू जो तो डायरेक्ट हातावरती घ्यायची आणि जस्ट इथे इथे लावायची बस. पण तसं नाही करायचं. तुम्ही काय करायचं, मी आता तशीच फॉलो करते जे आहे त्याप्रमाणे, की मी शॅम्पू घेते, स्क्वीज करते, एका जो आपला अंघोळीचा मग असतो त्याच्यामध्ये टाकते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, जे माझे ॲज थोडंसं असं मिक्सअप करते, त्याच्यानंतर हातावरती घेते आणि व्यवस्थित इथे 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 स्कॅल्पला वगैरे म्हणजे आपलं जे असतं तिथे व्यवस्थितपणे लावून घेते. सो तुम्ही त्या प्रकारे करू शकता. त्याच्यानंतर डायरेक्टली जेव्हा तुम्ही पाणी वॉश करायला घेता तेव्हा डायरेक्टली पाणी असं ओतू नये.
कधी पण, कारण की इथे इथे पाणी ना पूर्ण आपल्यावरती एकदम फोर्सफुली ओतू नये तुम्ही हेअरवरती कधी पण. हळूवारपणे त्याला हळूवारपणे आपले जे केस असतात तेही आपले, आपण जेवढे आपल्या चेहऱ्याची काळजी घेतो ना तेवढेच आपण आपल्या केसांची काळजी घेतली पाहिजे. सो तो तुम्ही त्या प्रकारे हळूहळू हळूहळू केस वॉश करायची. त्याला असं एकदम बोलतात ना असं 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 किंवा उलटे फुलटे करून करून <laughs> त्या प्रकारचे धुवायचं नाही. हलक्या हाताने त्यांना व्यवस्थितपणे रब करायचं, हळू हळूवार हाताने. सो ते झालं. त्याच्यानंतर ते धुवून झाल्यानंतर थोडेसे म्हणजे ओले असतानाच कंडिशनर, कंडिशनर पण आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जो कोणताही ब्रँड आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कंडिशनर घेऊ शकता. तर कंडिशनर घ्या मी म्हणेन, आणि तेही सुद्धा स्वतःच्या हातावरती घ्यायचं आणि हळूवारपणे तुमच्या केसांवरती लावायचं. स्कॅल्पला कंडिशनर लावायचं नाही. सो तुम्ही त्या प्रकारे कंडिशनर लावा. त्याच्यानंतर पुन्हा सेम पाच मिनटं तरी कमीत कमी पाच मिनटं ठेवा आणि नंतर मग ते हळूवारपणे सेम टेक्निकने, म्हणजे जसं न पाणी ओतता व्यवस्थितपणे हळूहळू हळूहळू केस वॉश करायची. आणि जर तुम्हाला पाणी असं हे करायचं असेल तर हळूवारपणे तुमचे केस हळूवारपणे त्याला हे करून केसांवरती इथलं स्कॅल्प पण धुतला जायला पाहिजे ना, तर त्याप्रमाणे तुम्ही वॉश करा. म्हणजे एकदम डब करून न होता हळूवारपणे यूज करा. ते झालं, कंडिशनर झालं, तुमचा शॅम्पू झाला. त्याच्यानंतर येतं सिरम. तर सिरम ना तुम्ही कोणत्याही प्रकारचा, जे अगेन सेम कोणताही ब्रँड प्रमोशन न करता तुम्हाला जे आवडेल, तुमच्या जे केसांना सूट होईल त्याप्रमाणे तुम्ही कंडिशनर सॉरी सिरम वापरा. तर सिरममध्ये सीन काय होतो, आता मला तर माझे फ्रिझी हेअर आहे तर त्याच्यामुळे मला कंडिशनर करावंच लागतं. आणि जर तुम्हाला म्हणजे रोज तुम्हाला पॉसिबल होत नाही आहे की बाबा शॅम्पू करून नंतर ते कंडिशनर करायला पाच मिनटं घ्या, शॅम्पू करायला, त्याच्यानंतर मग परत ते सिरम करायला, सो तुम्ही कंडिशनर जर तुम्ही, मी तर हप्त्यातून तीन वेळा हेअर ऑइल हेअर ऑइल करते, त्याच्यानंतर हेअर वॉश करते. सो तुम्ही तीनदा जर तुम्हाला जमलं नाही तरी कम किमान दोन वेळा तरी कराच करा. Because कसं होतं आता उन्हाळ्यामध्ये तर मोस्टली हा त्रास होतोच की मी स्कार्फ घालते, ठीक आहे. तर स्कार्फमुळे कसा जो आपला हेअर असतात, केस असतात त्याच्यामध्ये कसं पूर्ण घाम जमा होतो आणि घामामुळे इचिंग होते. सो ते इचिंग होऊन नंतर मग तुम्हाला ते इचिंग झाल्यानंतर स्मेल वगैरे येतो, डर्टी स्मेल येतो हेअरला, तर तो न यावा म्हणून तुम्ही हप्त्यातून तीनदा तरी अल्टरनेट डेजप्रमाणे तुम्ही हेअर वॉश करायलाच हवा. सो तो नाही झाला तर दोनदा तरी करा. आणि जर हे सगळे वेळ नाही मिळाले तर तुम्ही कंडिशनर स्किप करा एकदा तरी, आणि तुम्ही सिरम वगैरे जर तो फ्रीजी हेअर असेल तर लावा, नसेल तर ठीक आहे, दोघांपैकी एक काहीतरी ॲटलिस्ट तुम्ही करा. पण मी मला कंडिशनर मी कधीतरी म्हणजे हप्त्यातून एकदा स्किप करून दोनदा वगैरे लावते. आणि माझं जे सिरम आहे ते मला लावावंच लागतं, नाही तर माझे हेअर एकदम असे एवढे मोठे होतात माझ्यासारखे.
सो तसं मी करते. त्याच्यानंतर थर्ड थिंग आली, हे झालं तुमचं कंडिशनर, शॅम्पू वगैरे सर्व. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा हेअर ड्राय करायला जाता, सुकवायला जाता, तर ते नॅचरली जे आहे ते तुम्ही ड्राय करा किंवा कोणत्याही प्रकारचा ड्रायर वगैरे, ब्लोअर वगैरे जो असतो तो तुम्ही ब्लो वगैरे मारू नका, कारण की त्याने कसं तुमचे ते हवा, गरम हवेमुळे ना तुमचे केस खूप डॅमेज होतात. सो तुम्ही तसं नका करू. तुम्ही जे नॅचरली सुकतात ना तसेच सुकवा त्यांना. आणि स्पेसिफिकली अजून एक सांगायचं की तुम्ही जो कंगवा करता ना तो कंगवा ओल्या केसांवरती नका करू. मग कसं होतं काय काय जणांचा ओल्या केसांमध्ये गुंता सुचतो, गुंता सु सुटतो, तर तसं नसतं ते. त्याच्यामुळे कसं आपण खूप रफली हेअर you हे करतो ना, कोंब करतो, विंचरतो, त्याच्यामुळे आपले जे हेअर असतात ते खूप तुटतात. सो तुम्ही थोडेसे त्यांना व्यवस्थित सुकू द्या, त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू करा. आणि जी केस विंचरायची टेक्निक असते ना, ते पहिल्यांदा तुम्ही हे स्प्लिटन्स असतात ना, हे जे काय बोलतात एंडिंगचं जे केस असतात त्याला तुम्ही हळूवारपणे घ्या आणि हळूवारपणे असे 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 गुंता सोडवत जा, ठीक आहे. लाईक दिस, तुम्ही असे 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 करा, त्यांना थोडंसं प्रेमाने यूज करा, ठीक आहे. तुम्ही असं करून मध्ये मध्ये हे करून असं नका करू, तुम्ही व्यवस्थितपणे त्यांना घ्या आणि त्यांना हळूवारपणे केसा केसांना विंचरा, कारण की तेही आपल्या चेहऱ्या एवढेच नाजूक आहे. कारण की जर तुम्ही आता जपले नाही ना केस, तर नंतर ते हळूहळू हळूहळू तुटत जातात. सो तुम्ही त्या प्रकारे करा. त्याच्यानंतर अजून एक स्पेशल थिंग म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचं स्ट्रेटनर वापरू नका. मी पहिल्यांदा खूप क्रेझी होती, स्ट्रेटनिंग वगैरे वापरायची. मी खूप स्ट्रेटनिंग केली आणि त्याच्यानंतर क्रिम्पिंग केली, स्ट्रेटनिंग केली, कर्ली हेअर्स केले आणि मी काय करायची, डायरेक्ट अप्लाय करायची स्ट्रेटनर. तर मला म्हणजे स्ट्रेटनिंग अप्लाय केलं त्याच्यानंतर तेव्हा खूप छान दिसायचे, पण जेव्हा नंतर वॉश वगैरे करून झालं ना की पूर्ण घरभर माझे केस पडायचे. तर मी नंतर विचार केला एवढे का होत आहेत, एवढे का होत आहेत. सो नंतर मग मी त्याला डायरेक्ट अप्लाय न करता, कारण की स्ट्रेटनरमध्ये हीट असते, हीट असल्यामुळेच तुमचे केस स्ट्रेट होतात, करेक्ट नाही तर मग स्ट्रेटनरचा उपयोग काय हीट नसेल तर. तर ते हीट असल्यामुळे पूर्ण ती हीट जी असते ती तुमच्या केसांवरती डायरेक्टली, आणि ते एवढूसे केस आहेत, एवढे पातळ केस आहेत, त्यांना किती हीट ते सहन करू शकतात, बरोबर ना. सो तुम्ही डायरेक्टली त्याच्यावरती स्ट्रेटनर न अप्लाय करता त्याच्यावरती स्ट्रेटनिंग स्प्रे येतात, ते तुम्ही वापरू शकता. बी ब्लंटचे वगैरे येतात. त्याच्यानंतर अजून म्हटलं तर I think याचे येतात स्ट्रिक्स, स्ट्रिक्सचे, हां त्याचेसुद्धा येतात. तर तुम्ही म्हणजे प्रमोशन नाही करत आहे, बट तुम्ही त्या प्रकारचे स्ट्रेटनिंग स्प्रे वगैरे येतात ते तुम्ही यूज करू शकता. ते कसे तुमची जी हीट आहे ते हे करतात, हीटिंग स्प्रे आहेत ते युजली, तर ते तुम्ही तुमची हीट डायरेक्टली कमी करतात आणि तो व्यवस्थित तुमचे केस एवढे प्रमाणात डॅमेज नाही करत. डॅमेज तर होतात हे शुअर फॉर शुअर होतातच, बट एवढे नाही होत. तर तुम्ही ते स्ट्रेटनिंग स्प्रे वगैरे जे येतात ते तुम्ही हीट्स प्रूफ जे असतात ते वाले तुम्ही स्प्रे वापरू शकता.
आणि हेअर ड्रायर तर मी अवॉइड करेन आणि जर गरज असेल तेव्हाच तुम्ही स्ट्रेटनिंग वगैरे करा, कारण की माझे केस जे आहेत ना हे स्ट्रेटनिंग करूनच खराब झाले आहेत. तर त्याच्यानंतर मला थोडंसं रिअलाईज झालं, थोडंसं म्हणजे खूप रिअलाईज झालं की आता बस सन्नाटा होण्यापेक्षा थोडंफार त्याला टेक केअर केलेलं चांगलं. सो मी सांगेन की स्ट्रेटनिंग तुम्ही अवॉइड करा. त्याच्यानंतर तुम्ही मी तुम्हाला दाखवेन या प्रकारचा जो कंगवा असतो ना, या प्रकारची फणी असते ती तुम्ही यूज करा. माझ्याकडे हे नीम नीमची वुडन मध्ये येते, एक लाकडी येते, ती आहे माझ्याकडे, पण आता ती मला शोधावी लागेल, तर ती वाली. त्याच्यानंतर हे तुमचे कंगवे असतात ना, हे तुम्ही स्वच्छ धुवा, हप्त्यातून एकदा तरी ॲटलिस्ट त्याला स्वच्छ डेटॉलच्या पाण्यामध्ये वगैरे टाकून स्वच्छ धुवायची, स्वच्छ त्याला ठेवायची, कारण की रोजचा घाम वगैरे त्याला लागलेला असतो यार. सो तुम्ही त्या प्रकारे त्याची आपल्या केसांना ज्या ज्या गोष्टी वापरतात त्या धुवायच्या. त्याच्यानंतर या प्रकारचे रबर बँड्स वापरायचे नाहीत, because याने कसं होतं, हे खूप ताणले जातात. आपले केस जे आहेत ना हे खूप कडक असतात, त्याच्यामुळे आपले केस आहेत ना खूप दुखतात. आणि मी काय करायची पहिल्यांदा, हे जे एक हे आहे ना फणी, त्याने घ्यायची आणि अशा प्रकारे टाय करायची केस. आणि असे ट्राय केले ना म्हणजे गरमी होते ना, त्याच्यामुळे मी अशी पूर्ण अशी ट्राय करायची. आणि हे बघा, हे माझे आपले जे केस असतात ना त्याचे ताणले जातात मागे. ताणले गेल्यामुळे काय होतं की हे जे आहेत ना इथले छोटे छोटे बेबी हेअर्स असतात ना, हळूहळू हळू ताणत ताणत ना इथे आपला असा चंद्रभाग पडत जातो. सो तुम्ही हे या प्रकारचे जे असतात ना हेअर बँड, ते एकदम टाईट असतात, ते तसे बांधायचे नाही. युज्युअली हेअर जे असतात ना ते मोकळे सोडायचे नाहीत, पण तुम्ही त्याला एकदम टाईट पण बांधायचं नाही, त्याला सैलसर बांधायचे, लूज बांधायचे कधी पण. त्याच्यानंतर असे न वापरता मग आता तुम्ही बोलाल कोणते वापरायचे, ते क्रंचीज वगैरे येतात ना, लाईक असे सॅटिनचा एक क्लोथ असतो, त्याच्यावरती एक कपडा असतो सॅटिनचा, आणि त्याचा जो आतला रबर असतो ना, जो आपल्या केसांना आपण गुंडाळतो, तो थोडासा मऊ असतो आणि म्हणजे तो एकदम असा कडक नसतो. हे कसं एक कडक आहे बघा, हातात आपण पण हेअरबँडसारखं पण वापरू शकतो, हातात सॉरी हेअरबँड नाही, काय बोलतात ते, अरे यार ठीक आहे, तुम्हाला कळलं ना, तर तसं तुम्ही वापरू शकता. तर ते क्रंचीज वापरा, हे अवॉइड करा. त्याच्यानंतर या प्रकारचे जे क्लिप्स असतात ना, तर तुम्ही या प्रकारचे जे क्लिप्स असतात ते तुम्ही वापरू शकता. ह्याच्यामध्ये पण दुसऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स येतात, तर तुम्ही ते वापरू शकता. म्हणजे त्याचं प्लास्टिक थोडंसं वेगळं असतं. हे कसं आहे, हे जे क्लिप्स असतात ना इथे त्याचा काय बोलतात लोखंड किंवा जे पिन असतो तो तुम्ही झोपताना वगैरे तुम्हाला लागू शकतो. तर दुसरे एक टाईपचे एक हे येतात, क्लिप्स येतात, ते तुम्ही वापरा. त्याच्यानंतर मी म्हणेन की अजून ते झालं आपलं हेअर ड्रायर वापरायचा नाही. कलर्स कलर्स जे आहेत ना तर त्याच्यामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक कलर जे आहेत, नॅचरल कलर आहेत ते वापरा. ॲज कम्पेअर टू गार्नियर वगैरे ते कलर एवढे आपल्या केसांवरती राहत नाहीत, बट स्टील की ते म्हणजे तुमच्या केसांना सल्फेट फ्री, अमोनिया फ्री असतात, तर तुम्ही ते वापरू शकता केस केसांसाठी. त्याच्यामध्ये मी प्रमोशन नाही करत, पण मला असं माहिती आहे की ऑर्गॅनिक कलर कोणते आहेत. मी तुम्हाला जर हवं असेल तर मला सांगा, मी तुम्ही तुम्हाला त्याची नावं प्रोव्हाइड करेन. ठीक आहे, तुम्ही कमेंट करून मला विचार सांगा की तुम्हाला कोणते कलर हवेत का, तर मी त्याप्रमाणे तुम्हाला सांगेन. पण तुम्हाला अगेन तुम्हाला जर सूट होईल तर तुम्ही थोडंसं ते यूज करून बघू शकता, कारण की काही काही लोकांना कसं कोणतेही कलर केलं ना तर त्यांना तो सूट होत नाही, म्हणजे कोणत्याही कंपनीचा असेल तर तो. हे जे आहे ते नॅचरल ऑर्गॅनिक कलर आहेत ते तुम्ही वापरा. ते अगेन ते ह्याच्याप्रमाणे गार्नियरसारखे वगैरे टिकत नाही तेवढ्या वेळ, पण ते तुम्हाला अमोनिया फ्री, सल्फेट फ्री वगैरे असतात. त्याच्यानंतर अजून ते झालं, त्याच्यानंतर आपले केस जे आहेत ते मोकळे ठेवून झोपू नयेत. त्याचं तुम्हाला छोटंसं सॅटिनचा रबर वगैरे बँड करून हलकेसर बांधून झोपायचे, कारण की त्याच्यामध्ये गुंता होणार नाही मोठ्या केसांचा. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सकाळी तुम्ही पटपट पटपट त्याला विंचरताना त्याला कसंही तुम्ही खेचणार नाही, त्याच्यामुळे ते तुटण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर अजून एक राहिलं की हे झालं सगळं तुमच्या बाहेरच्या स्टेप्स, करेक्ट. अजून राहिला स्पा. मेन आपल्याला स्पाचा एक सांगायचं होतं. तर स्पा तुम्ही कसं करायचं माहिती आहे, मी काय करते, माझे जे मोठे हेअर आहेत, ठीक आहे, तर स्पा मला ती लोकं आधीच बोलतात, मॅडम आपके ये बाल बड़े हैं तो आपको क्रीम भी बहुत ज़्यादा लगेगा, उसका बजेट और थोडा हाय होगा. तर ते हे सगळे नखरे असतात. तर बेसिकली मी काय करते, म्हणजे मला जे सूट होईल अशा कंपनीचे हे घेते, काय घेते, स्पाचे जे किट आहे ते मी घरी घेते. त्याच्यानंतर मी माझ्या हातांवरती घेते आणि मी व्यवस्थित त्याला स्कॅल्पला वगैरे तो क्रीम लावते, कोणतंही जे तुम्हाला सूट होईल ते. मी कोणत्याही कंपनीचं नाव वगैरे तुम्हाला सांगत नाही आहे, की तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घ्या. त्याच्यानंतर मी काय करते, एक टॉवेल घेते, गरम पाणी करते आणि हे बघा हे हे टॉवेल घेते, त्याच्यानंतर ते मी पाण्यामध्ये टाकते, आतमध्ये गरम पाण्यामध्ये थोडा वेळ त्याला तसंच ठेवते. त्याच्यानंतर मी पूर्णपणे स्क्वीज करते, म्हणजे हलकं मऊस काय बोलतात गरम ते राहील असं. अजून एक सांगायचं होतं स्पाबद्दल. तर स्पा जे आहे ना ते मोस्टली कसं मी घरीच ट्राय करते, कारण की जेव्हा मी पार्लरमध्ये वगैरे जाते तेव्हा पार्लरमध्ये काय होतं की ते बोलतात मॅडम आपके बाल बहुत लंबे हैं तो आपको बहुत क्रीम लगेगा, तो उसके हिसाब से थोडासा प्राइस भी हाय होगा. सो ते कुठेतरी every time to every month गेल्यानंतर थोडे थोडे करून सुद्धा आपले पैसे खूपच जातात. तर ते अवॉइड करण्यासाठी मी काय केलं, स्पाचं किट घरीच घेऊन आली. आणि ती लोकं पूर्ण बॉटल तर आपल्या हेअरला यूज नाही करत, कारण एवढंसं यूज करतात आणि त्याचे अवाढव्य असे पैसे आपल्याकडून चार्ज करतात. ठीक आहे, थोडा फ्रीचा मसाज वगैरे थोडा भेटतो, पण <laughs> आपण माझ्या केसांसाठी तर खूपच लागत असेल असं ती लोकं बोलतात. मग मी काय करते, त्याचं स्पाचं किट मी घरीच घेते आणि ते यूज करते. पहिलं मी माझ्या स्कॅल्पवरती पूर्ण क्रीम लावते, जी स्पाची जी क्रीम असते ती लावते. त्याच्यानंतर काय करते, हे एक टॉवेल घेते आणि हे टॉवेल ना म्हणजे एक टोपमध्ये पाणी गरम करते आणि हे टॉवेल पूर्ण त्याच्या आतमध्ये टाकते. त्याच्यानंतर हे पूर्ण गरम पाण्यामध्ये टाकते. मग गरम पाणी जे आहे मग ते पूर्ण मी स्क्वीज करून घेते. स्क्वीज करून घेतल्यानंतर याच्यामध्ये गरम पाणा जो असतो, ओलावा जो असतो तसाच राहतो. मग हे माझे जे हेअरला मी ऑलरेडी काय बोलतात क्रीम लावून घेतली आहे ना, मग मी त्याला पूर्णपणे थोडंसं टाय करून बांधते आणि नंतर मग हे याने मी या टॉवेलने कवर करते माझे केस जे आहेत ते. आणि अर्धा ते पाऊण तास, पाऊण तास ते एक तास ॲटलिस्ट, अर्धा तासाने नाही होत माझ्या केसांसाठी, मग मी एक दीड तास तरी ठेवतेच ठेवते. एवढा वेळ नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही पाऊण तास तरी ट्राय करा ठेवण्यासाठी. तर मी तेवढा वेळ अर्धा तास ठेवते आणि त्याच्यानंतर मग हेअर वॉश करते. आणि नंतर मग सेम जे हे आहेत टेक्निक्स त्या वगैरे फॉलो करते आणि हेअर वॉश करते. पण हे सगळं झालं की तुम्ही बाहेरचे जे केस आहेत तुम्ही तुमचे ती त्याची निगा कशी राखू शकता. पण तुम्हाला जर केसाचं प्रोटीन, त्याचं पोषण वाढवायचं असेल तर तुम्हाला स्वतःला तुमच्या आहारामध्ये काही ना काही चेंजेस करावेच लागतील. लाईक अक्रोड वगैरे आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता मी त्याच्यावरती तुम्हाला लिहिलं आहे, मी खूप सारा अभ्यास केला आहे आणि अक्रोडमध्ये काय काय असतं, तुमच्या केसांसाठी काय काय चांगलं असतं, या सगळ्या गोष्टी मी लिहिल्या आहेत. तर फ्लेक्सीड असतं, फ्लेक्सीडमध्ये पण ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, तेही त्याच्यामुळे तुमच्या केसांना काय बोलतात चमक, एक एक चमकदारपणा येतो, ते त्यांना पोषण भेटतं, ते तुटत खूप कमी तुटतात. ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे, hair fall होणं हे तर कॉमन गोष्ट आहे, hair fall होतात, प्रत्येकाचे केस गळतातच. पण जर केस गळले आणि ते नवीन आले नाही, नवीन हेअर ग्रोथ आला नाही, तर ते प्रॉब्लेम कुठे ना कुठेतरी आहे. कारण की त्याने कसं मग आपले हेअर जर आलेच ना नवीन तर मग ते हळूहळू हळूहळू टक्कल पडत जातं. तर ते अवॉइड करण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये पण काही ना काही गोष्टींमध्ये बदलाव करावा लागणार. फक्त वरती तुम्ही शॅम्पू वगैरे वापरून किंवा हे याच्यामध्ये हे आहे, या शॅम्पूमध्ये हे आहे, ह्याच म्हणून हे वापरते, किंवा हे तेल त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल आहे वगैरे वगैरे आहे, या सगळ्या गोष्टी असतातच. मी असं नाही म्हणत की ते वाईट गोष्टी आहेत, बट अगेन तुम्हाला स्वतःच्या बोलतात ना शरीरामध्ये जे हेअर ग्रोथ होते ते आपले आपण खातो पितो त्याप्रमाणेच हेअर ग्रोथ होते. जेनेटिक असते प्रत्येकाचे हेअर ग्रोथ पण, पण तरीसुद्धा आपण जे टिकवून ठेवण्यासाठी तर आपल्याला काही ना काही गोष्टी तरी आहारामध्ये घ्याव्याच लागतात. तर फॅट काय बोलतात फ्लॅक्सीड, फ्लॅक्सीड आळशी, तर ते आळशी जी आहे ते तुम त्याचा एक छोटा चमच तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करू शकता. सो त्याच्यामुळे तुमचे केस चमकदार होतात. त्याच्यानंतर अक्रोड, अक्रोड आपली बुद्धी तर वाढवतच, पण ॲज वेल ॲज त्याच्यामध्ये काय असतं बरं, त्याच्यामध्ये पण ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, अँटीऑक्सिडंटने भरपूर असतं, त्याच्यामुळे ते आपले जे केस आहेत ते मजबूत बनवतात आणि केस गळणं आपलं कमी होतं, म्हणजे एकदमच बंद नाही होत पण कमी होतं बऱ्यापैकी. तर त्याच्यानंतर बदाम, भिजवलेले बदाम दोन ते तीन घ्यावे तुमच्या आहारामध्ये.
तेही तुम्हाला तुमचा चांगले आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये कसं बदाम वगैरे घेतल्याने आपल्याला जे पोटदुखी वगैरे काय काय होतं त्या गोष्टीसुद्धा होत नाहीत. म्हणजे असं नाही की तुम्ही फक्त केसांसाठीच घ्या, पण ओव्हरऑल तुम्ही बदाम हे अक्रोड वगैरे त्याही गोष्टी तुमच्या शरीरासाठी तेवढ्याच आवश्यक आहेत जेवढे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे shampoo, spa and other things ज्या काय बोलतात सिरम अँड ऑल वगैरे अप्लाय करतात, तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला हेही तुम्हाला अप्लाय करणं तुम तुमच्या काय बोलतात आहारामध्ये मेंडेटरी आहे. ॲज वेल ॲज बदाम झालं, अक्रोड झालं, फ्लेक्सीड झालं, फळं फळं पण तुम्ही तेवढ्याच प्रकारचे घ्यायला पाहिजे. डाळिंब, सफरचंद म्हणा, त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्समध्ये काजू म्हणा, काजू पण तुम्ही दोन ते तीन घ्या, खजूर दोन तरी घ्या. जास्त घेतलं तर ते स्वीट असतं, त्याच्यामुळे तुमचं जर माझ्यासारखे हेल्दी असाल तर वेट पुट ऑन होतं जास्त घेतलं तर, म्हणजे कारण की ते स्वीट असतं. तुम्ही कोणत्याही प्रकारचं स्वीट म्हणजे जर तुम्ही फळांमधून घेतलं तरी ते ॲटलिस्ट स्वीट असतं तुम्ही, आणि प्लस ते गरम पण असतं. सो युजली तुम्ही दोन तरी घ्या. त्याच्यानंतर काजूसुद्धा अगेन ते पण थोडंसं गरम असतात, पण दोन ते तीन तुम्ही काजू घेऊ शकता. बदाम पण दोन ते तीन भिजवलेले खायचे, अक्रोड खायचे दोन ते तीन, तेही सुद्धा गरम असतात, पण दोन ते तीन ठीक आहे. इन अ डे एका दिवसामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. फळं घेऊ शकता, सफरचंद, डाळिंब, त्याच्यामध्ये पण भरपूर सारे अँटीऑक्सिडंट असतात, पोटॅशियम असतं, ते सुद्धा तुमच्या शरीरासाठी तेवढंच महत्त्वाचं असतं. मी पालेभाज्या प्रिफर कर करेन तुम्हाला सांगण्यासाठी की तुम्ही पालेभाज्या घ्या. पालेभाज्याही तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. ते जीवनसत्व वगैरे तुम्हाला प्रथिने वगैरे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामधून भेटतात, की तुम्ही त्या गोष्टींचा पण आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तर कुठेतरी जाऊन तुमचं सगळं जे असतं ना केसांचं तुमचं चक्र, ते सगळं व्यवस्थितपणे सुरळीतपणे चालेल. कारण की प्रत्येक गोष्ट जी बाहेरून जेवढं आपण नीट ठेवतो, स्ट्रेटनिंग अँड ऑल वगैरे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या स्वतःच्या बोलतात ना बॉडीला सुद्धा या सगळ्या गोष्टींची सवय लावा. स्टेप बाय स्टेप या सगळ्या गोष्टी पण तुमच्या आहारात समावेश करा, तर जाऊन कुठेतरी आपले केस गळती कमी होईल, केस नीट राहतील. आणि ते you know आजकाल फ्लॉन्ट करण्याचा एक ट्रेंड आहे, सो तुम्ही फ्लॉन्ट करू शकता लाँग हेअरने. शॉर्टने तर करतातच, बट लाँग हेअरसाठी सुद्धा तुम्ही फ्रीझी वगैरे न करता तुम्ही करू शकता. आणि झोपताना केस युजली काय बोलतात थोडे सैलसर बांधायचे, ओपन ठेवू नये, कारण गुंता झाल्यानंतर आपण पटपट पटपट सोडवतो. सो या सगळ्या स्टेप्स फॉलो करा आणि बघा तुमच्या केसांमध्ये गळतीमध्ये किती फरक पडतो ते, आणि नंतर मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.